महावितरणाचा ढिसाळ कारभार व कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे महिनाभरापासून अंधारात राहावे लागत असल्याचे त्रस्त झालेल्या अंबोडा वासियांनी सुरू केलेल्या साखळी उपोषणाचा पाचवा दिवस उलटूनही कोणताच तोडगा निघालेला नाही. महागाव वीज केंद्रांतर्गत येत असलेल्या अंबोडा येथे जीर्ण झालेल्या वीज वाहक तारा, कमी भाराच्या सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर यामुळे गावकऱ्यांना नेहमीच भारनियमाचं तोंड द्यावे लागत आहे. त्यात कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे मागील महिनाभरापासून गाव अंधारात असताना कोणताही अधिकारी याची दखल घ्यायला तयार नसल्याने अखेर हतबल झालेल्या गावकऱ्यांनी साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबिला आहे. परंतु या आंदोलनाचा पाचवा दिवस उलटूनही आंदोलन गावकऱ्यांच्या मागण्यांवर कोणताच तोडगा निघालेला नसून भर पावसात आबालवृद्ध उपोषण मंडपात ठाण मांडून बसले असून जोपर्यंत विजेची समस्या निकाली निघणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा गावकऱ्यांनी घेतलेला आहे. मूलभूत गरजांपैकी असलेल्या विद्युतच्या प्रश्नावर अंबोडावासियांनी साखळी उपोषण सुरू केले. या उपोषणाला उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्राचे कर्तव्यदक्ष नामदेवराव ससाने यांची यांनी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा करून महावितरणाच्या अधिकाऱ्यांना अंबोडावासियांच्या समस्या सोडविण्याच्या सूचना केल्या. परंतु सलग पाच दिवस उलटूनही गेल्यानंतर महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचे आमदारांच्या प्रश्नांवर वचक राहिलेला नाही का, असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहे.
मी अमृतराव दादाराव देशमुख, अंबोडा. आज मला वाटते चौथा दिवस आहे उपोषणाचा. ग्रामपंचायत अंबोडा तसेच गावकरीच्या वतीने इथं लाईन नसल्यामुळं गेल्या एक महिन्यापासून अंबोडा येथे लाईन नाही. मला असं वाटते की एका म्हणजे चार नंबर वार्डामध्ये सहा महिन्यापासून पण लाईन नव्हती. जे डब्बा आला ते जळतच होता. आजही बी तात्पुरती ते जोडून दिलेली आहे. नंतर एक नंबरच्या वार्डापासून दीड ते दोन महिने लाईन नाही आणि आता जे लाईन येत आहे समजा एक घंटा दोन घंटे एक पंधरा वीस मिनिट येत आहेत. याच्यामुळं काय झालं की रात्रीला पाहतो आपण तर एवढी तकलीफ, लेकरं लहान लेकरं चिरचिर वटून उठत आहेत आणि पाण्याचा पण प्रश्न आहे. दळण पण मागाव फिगावला आम्ही येथून आणत आहोत समजा. आणि म्हणून आज पाहतो आपण समजा की जसं की कलगाव आणि वाघनाथ करंजखेड येथे आमदार खासदार फंडातून त्यांना त्यांच्याला कनेक्शन दिलेले आहे. परंतु आमचं जे आता जे आम्ही जे उपोषण करतो एकदम शांत मार्गानं आणि आमच्यातले पण सर्व लोक शांत असल्यामुळं आमच्यावर हा फार मोठा अन्याय झालेला आहे. आणि म्हणूनच आम्हाला कलगावपासून एलंकी वायर टाकून देऊन थ्री फेज डबे देण्यात यावे, अन्यथा जर असं जर नाही झालं तर आम्ही याच्याही पडता मोठ्या प्रमाणात आम्ही रस्ता चक्काजाम असेल किंवा याच्या पडता तीव्र आंदोलन करू.
हा, मी विठ्ठल मारोतराव पतंगराव, अंबोडा येथील रहिवासी असून श्रमिक शेतकरी संघटना Maharashtra याचा मी सचिव आहे. तसेच चळवळीमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून मी चळवळीत आहे. आमच्या गावातील लाईनबाबतचा जो प्रश्न आहे तो गेल्या एक वर्षापासून आहे आणि गेल्या एक महिन्यापासून तर लाईनच नसल्यासारखी आहे. कायमपणे आमचा गाव अंधारात असल्यामुळे गावातल्या लोकांना अतिशय त्रास होत आहे.
जे त्रास आहे ते इतर खेड्यांनाच त्रास नाही. गावातनी वेळोवेळी मागणी केली की बुवा आम्हाला बाराही महिने आणि चोवीस तास ही लाईन आम्हाला आवश्यक आहे. असं असतानाही वेळोवेळी निवेदनं दिले, वेळोवेळी भेटी घेतल्या, परंतु अद्यापही आमच्या गावाकडे दुर्लक्ष केल्यामुळे वीज महामंडळानं आमच्या गावकऱ्यावर आम्हाला ही साखळी उपोषणाची पाळी केवळ वीज मंडळाच्या गलथान कारभारामुळे आलेली आहे. ज्या शोक ही आणि त्यामुळं अत्यंत त्रास असल्यामुळे या वीज मंडळाचा कारभार यामुळे या वीज मंडळावर कोणत्याही प्रकारची वचक राहिलेली नाही आणि त्यामुळं आमच्या गावातली लाईन गेल्या एक वर्षापासून आणि गेल्या एक महिन्यात तर लाईनच नसल्यासारखी आहे. आणि म्हणून अतिशय त्रास असल्यामुळं गावकऱ्यांनी निर्णय घेतला सर्वानुमते किंवा आता आपण आंदोलन केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. राजकीय लोकांना सुद्धा बरीचशी कल्पना दिली. आता या आमच्या या चौथा आमच्या उपोषणाचा हा चौथा दिवस आहे. राजकारणी राजकीय लोकांनी भेटी दिल्या, आमदार साहेबांनी भेटी दिल्या, परंतु आश्वासनं दिली, पण आमचं काम आतापर्यंत निकाली निघालेलं नाही. आमच्या गावाला जी लाईन पाहिजे ती चोवीस तास आवश्यक आहे. जी आमच्या गावातल्या अडचणी आहेत ती आमची मागणी केलेली आहे, ती मागणी रास्त आहे आणि ती रास्त मागणी वीज मंडळाला सोडण्यासाठी काही अडचण येणार नाही. आणि त्यामुळं आम्ही या या वीज मंडळाला तसेच राजकीय लोकांना आपला आमदार साहेब असो की खासदार साहेब असो यांनी या राज वीज मंडळाला त्वरित आपण आदेश देऊन त्या प आपण जशी भेट दिली तशीच ते काम कसं होईल आणि अंबोडा गावकऱ्याला चोवीस तास लाईन कशी भेटल याचा आपण ती कारवाई करावी. अन्यथा आमच्या या गावातील अंबोडा गावातील आम्ही सर्वजण पुढील तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारू. मग त्या तीव्र आंदोलनात आमरण उपोषण असो, रस्ता रोको असो, घेराव असो, या सर्व पद्धतीचं आम्ही आंदोलन सूचनापत्र देऊन आम्ही जरूर करू आणि आम्ही हे गावकरी एकजुटीने असल्यामुळे आम्ही आंदोलन पुढे नेऊ असं मी गावकऱ्याच्या वतीने आपणास.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.